सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, शिवाजी महाराजांची शिकवण. आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श व महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजी राजे हे लहानपणापासून खूप हुशार व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. तो त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा असे बळकट किल्ले मिळवले. त्यांनी अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा मोठ्या शत्रूंचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. त्यांनी सर्वांना समान न्याय दिला होता. स्त्रियांचा आदर केला होता. गोरगरिबांना सुखी केले होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.